महाराष्ट्रातील कोणत्या कोणत्या जिल्ह्यात vanjari samaj आढळतो? श्री क्षेत्र रेणुका माता माहूरगड म्हणजेच नांदेड जिल्ह्यातील रेणुका माता हे आपली हे दैविक शक्ती आहे किंवा कुळदैव दैवता आहे. बीड, लातूर, उस्मा धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, अकोला, बुलढाणा, वाशिम, पुणे, बारामती, कोल्हापूर, चंद्रपूर, यवतमाळ, धुळे, वर्धा, जालना, नाशिक, ठाणे, रायगड, अहिल्यानगर सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये आढळून येतो. Vanjari samaj Chhattisgarh, Jharkhand, Madhya Pradesh, ह Punjab, Haryana, Uttar Pradesh, Maharashtra, Telangana, Rajasthan.